हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर मागे मी कालच मी व्हिडिओ बनवलेला की बॅड न्यूज आहे म्हणून, आणि ती मला परवा दिवशी मिळाली, म्हणजे सोमवारच्या दिवशी रात्री मिळाली होती, म्हणून मी मंगळवारी काय व्हिडिओ बनवले नव्हते आणि बुधवारी टाकला. पण आता आपलं डेलीचं रुटीन जे आहे ते आपलं टाकायला लागणारच आणि आपलं ते काम आहे, काम बंद करून काय हे नाही होणार. किती पण वाईट गोष्टी घडल्या तरी आपल्याला पुढं जाणं हे भागच आहे, बरोबर ना? तर त्याच्यामुळे आता मी व्हिडिओ टाकते. तर चला, स्वागत करते माझ्या चॅनलवरती सगळ्यांचं, तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर आत्ताच्या संध्याकाळचा वेळ आहे, म्हणजे मला तर खरं तर म्हटलं की व्हिडिओ नको काढायला बनवायला, पण आता काय करणार काय, कारण जे काय झाले ते माझ्या एका व्हिडिओ न टाकल्यामुळे काय होणार नाही. कारण आता मला जेव्हा दुःख झालं तेव्हा म्हणजे मी तेव्हा नाही केला बनवला व्हिडिओ, आणि ज्या आधीचा बनवलेला व्हिडिओ मी दुसऱ्या दिवशी टाकला म्हणजे. तर चला ठीक आहे, मी सांगते तुम्हाला काय झालं, काय वाईट बातमी आहे, काय बॅड न्यूज काय आहे. गुड न्यूज जशी मी तुम्हाला शेअर करते तसे बॅड न्यूज शेअर करणं माझं हे काम आहे, तुम्हाला सांगणं की बॅड न्यूज काय, गुड न्यूज काय. आणि मी अर्धवट अर्धवट गोष्टी जर सांगितल्या तर तुम्हाला त्या कळणारसुद्धा नाही, बरोबर ना? तर त्या दिवशी मम्मीला मी फोन केला, जेवण वगैरे झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळेला मम्मीला फोन केला. तिचा आवाज तिकडून एकदम बारीक आला. तर तिचा आवाज कधी बारीक आला तर मला लगेच ओळखायला येतं की तुला बरं नाही किंवा काय झालं आहे किंवा काय सिच्युएशन असेल, हे लगेच बोलण्यावरून अंदाजावरनं कळतं. माझंच नाही, सगळ्यांचं तसंच आहे. तिला मला जरी काय झालं तरी ती मला तिकडून बोलते की काय झालं, बरं नाही वाटत का, काय झालं आहे नेमकं, असं काय प्रॉब्लेम झाला आहे का, हे सांगते मला किंवा विचारते. तसंच मी पण सहजच केलं होता, मला तर हुरहुर लागली होती, तर तुम्हाला माहितीच आहे, अस्वस्थ वाटत होतं आणि त्याच्यामुळे सहज केला होता. खूप दिवस झाले होते फोन नव्हता केला मी, आणि म्हणून मी सहज केला. म्हटलं मग काय चाललं आहे, बरं आहे का, असं तसं. तर मग म्हटली नाही अगं, एक वाईट बातमी असं तसं मला सांगितलं तिने. तर म्हटलं काय झालं गं, मला तिथं काळजाचा ठोका माझा चुकल्यासारखा की नेमकं काय झालं आहे. आणि कधी काय वाईट घटना असेल ना तर हे लोकं मला कधीच नाही सांगत की असं असं झालं आहे, तसं तसं झालं आहे म्हणून. कोण आजारी असेल, कोण काय झालं असेल, तर मी जेव्हा फोन करेल ना तेव्हाच मला कळतं त्यांच्या मूडवरनं किंवा बोलण्यावरनं की काय झालं आहे. ते मला असा फोन करून बोलतसुद्धा नाहीत की फोन करून डायरेक्ट सांगत नाही की असं असं झालं आहे अगं म्हणून, कधीच नाही. त्या दिवशी मला गावी होते तेव्हा त्या दिवशी सांगितलं, कारण मला भेटलं पाहिजे यायला त्यासाठी, कारण जवळच होते, त्यांना माहीत होतं. तर त्यानंतर मग मी मुंबईला असते आणि मग मी इमोशनली भरपूर, त्याच्यामुळे मला काही जास्त कोण सांगत नाही फोन करून. जेव्हा मी फोन करेल तेव्हा मग मला काही गोष्टी समजतात. तर तसं मम्मी म्हटली की वाईट बातमी आहे. मी म्हटलं काय झालं, तर म्हटली बाळ गेलं. तर मला तर आश्चर्याचा धक्का, कारण आतापर्यंत सगळे डॉक्टर लोक त्याच्याबद्दल पॉझिटिव्हच बोलत होते की नाही बाळ बरं आहे, बाळ बरं होईल, त्याच्यामध्ये सुधारणा होत आहे आणि पॉझिटिव्ह गोष्टी सगळ्या सांगत होते. तर आपण करूया असं तसं बोलत होते आणि त्याच्यामुळे अजून त्याच्या आईवडिलांना अजून वाटत होतं की हा आपलं वाचेल आणि कोणी विचार पण नव्हता केला. पण नंतर नंतर म्हणजे अचानक अशी गोष्ट झाली. मी पण विचारायचे मम्मीला, कधी फोन केला कधी काय झालं तर मी विचारायचे बाळ बरे आहे का गं, तर म्हणायचे हा आता बरे आहे, आता होते त्याच्या हालचाल वगैरे, दूध पिते, असं करते तसं करते. कारण त्याच्या मम्मीला पण त्यांनी आणलं होतं ना तिकडे. तर मी तुम्हाला तिथपर्यंत सांगितलं की त्याची मम्मी तिथं आलेली आहे. त्यानंतर मी पुढे काय सांगितलंच नाही जास्त. तर चालली होती ट्रीटमेंट, तब्बल 21 दिवस ट्रीटमेंट चालू होती. 21 दिवस ते बाळ ICUमध्ये होतं आणि त्याला नळ्या वगैरे लावल्या होत्या सगळं, म्हणजे डॉक्टरच्या परीने त्यांचे प्रयत्न चालूच होते. पण अचानक काय झालं काय माहिती, आणि अचानकच अशी बातमी येते की बाळ गेलं. आणि हे ऐकून मला हे असं एवढं वाईट वाटतंय, तर विचार करा त्याच्या आईबापाला कसं वाटत असेल. त्या आईने तर त्याला लेकराला मांडूसुद्धा नव्हतं घेतलं आणि आज मांडीवसुद्धा घेतलं नव्हतं आणि अचानक असं झालं. कारण त्या दवाखान्यामध्ये कोणतेच डॉक्टर आपल्या रिलेटिव्ह जे आहेत त्यांना येऊ देत नव्हते पेशंटजवळ, अजिबात नाही पेशंटजवळ. कारण म्हणायचे पेशंटजवळ आले की तुमचे त्याला इन्फेक्शन व्हायची शक्यता आहे, त्याच्यामुळे ते त्याला जवळ पण येऊ देत नव्हते, लांब बघूनसुद्धा देत नव्हते, लांबचीच गोष्ट जवळ येणं तर बघूसुद्धा देत नव्हते, असं करत होते. त्याच्यामुळे मग अजूनच हे, कारण त्याच्या आईने तर त्याला बघितलंच नव्हतं. बाळाला दूध, आता तुम्ही म्हणताल की बाळाला मग दूध कशी पाजायची, तर ते बाळाला दूध ते काढून द्यायचं एका पेल्यामध्ये किंवा कशामध्ये, आणि ते मग नर्सजवळ द्यायचं दूध, आणि ते दूध मग नर्स स्वतःच्या हाताने किंवा ते हे असतं ना त्याच्याने पाजणार, असं करून ते बाळाला दूध पाजायचे. आणि त्याच्यामुळं तिने, मी म्हणते तिने हातातसुद्धा नाही घेतलं किंवा मांडीवरसुद्धा खेळवलं नाही बाळाला. किती वाईट अवस्था असेल. आपल्या बाळाला आपण 9 महिने पोटामध्ये वाढवतो आणि जेव्हा ते यायची वाट बघतो आतुरतेने, आई वडील त्याचे सगळे नातेवाईक म्हणा सगळेजणं त्याची येण्याची वाट बघत असतो, आणि तेव्हा असं होतंय म्हटल्यावरती किती म्हणजे ह्याची गोष्ट आहे ना, किती दुःखद गोष्ट आहे. किती आपण स्वप्न वगैरे हे बघितलेले असतात की बाळ आता बरं होईल, असं होईल तसं होईल, आईने किती हे केलेलं असतंय आणि शेवट शेवट त्या बाळाला बघणंसुद्धा नाही होत किंवा त्या बाळाला मांडीवरसुद्धा घेणं होत नाही. ही किती वाईट गोष्ट आहे, खूप जगातली खूप वाईट गोष्ट आहे ही. आणि असं नाही की तिचं सीझरसुद्धा झालं आहे, सीझर होऊनसुद्धा बाळ असं नॉर्मल जरी असतं तर एका आईला वाटतंच नॉर्मल हो किंवा सीझर हो, एखाद्या आईला ते हे दुःख आहेच बाळ जाण्याचं. पण आता आपण जर प्रॅक्टिकल विचार करायचा म्हटलं तर नॉर्मल झालं असतं, कारण भरपूर जणं असं नॉर्मल होतात आणि बाळ दगावतं, पण सिजर होऊन बाळ जाणं किती म्हणजे डेंजर आहे. तसंच माझ्या बहिणीचं पण झालं होतं, सिजर होऊन म्हणजे सिजर पण झालं आणि बाळ पण गेलं असं. आणि तिचं तर आतमधल्या आतच ते बाळ हे झालं होतं, आतमध्येच गेलं होतं. त्याच्यामुळे तिची 2-3 तास त्याला लेट आणि त्याच्यामुळे त्याला पॉयझन व्हायची शक्यता आणि त्याच्यामध्ये ती जास्त सुजली होती. तशी ह्या केसमध्ये ही पण सुजली होती, भरपूर सुजली. नंतर तिचं डोकं वगैरे सुजलं होतं, मेंदूपर्यंत ते हे गेलं होतं, तर ताप आणि त्याच्यामुळे ते सुजतच होते आधीपासून. तर डॉक्टरनी काय सांगतात, कोण सांगतंय कोण नाही सांगत आहे, काय करतात काय कळत नाही. कारण अगोदरच कळतं किंवा बाळाचं काय कमजोरी वगैरे असेल तर डॉक्टर लोक अगोदरच सोनोग्राफीमध्ये सांगतात. पण तर काय झालं, कशामुळं काय कळलंच नाही. तर मग एवढं सगळं झाल्यानंतर मग रात्रीचंच तिच्या बाळाचे त्यावेळा आईजवळ नव्हती त्यांची, त्याची बाळाची आईजवळ नव्हती, ती घरी गेली होती. डॉक्टरने तिला घरी पाठवलं तर डॉक्टर म्हटले तू घरी जा आणि आत्ता तुझी आवश्यकता नाही आहे. डॉक्टर म्हटले होते आत्ता काय तुझी आवश्यकता नाही आहे, तू घरी जा, बाळ बघू आता त्यांचा आम्ही कवर करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे तिला धक्का पोचू नये म्हणून तिला असं सांगण्यात आलं होतं की आता तुमची गरज नाही, आता तुम्ही जाऊ शकता घरी, तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि त्यामुळे ती गेली होती. आणि त्यानंतर मग ती गेल्यानंतर मग दुसऱ्याच दिवशी असं झालं होतं संध्याकाळच्या वेळेला, जेव्हा तो बाळाचा वडील जो आहे तो घरी जेवायला, म्हणजे ते घरीच असायचं ना बारामती, आणि माझ्या मम्मीचं त्यांचं घर जवळच आहे, तिथून 2-3 किलोमीटरवर, त्याच्यामुळे ते घरीच असायचे. सगळे पाहुणे वगैरे मम्मीकडंच असायचे. ये जा करून 20-25 दिवस जे होते दवाखान्यात तेवढे दिवस ते तिथंच यायचे जेवायला वगैरे. तर त्यांनी मग संध्याकाळी सांगितलं की मावशी जरा टेन्शनचं आहे म्हणून. तर मम्मीला पण जाणवलं की पाहुणा आजकाल जरा म्हणजे कालपासून जरा थोडंसं नर्वस वाटतोय, थोडंसं टेन्शनमध्ये आल्यासारखं वाटतंय. नाहीतर दरवेळेस हा छान आहे म्हणून हसत असायचा, जरा नॉर्मल असायचा, पण आता त्याचं टेन्शन वाढतंय असं मम्मीला वाटलं होतं. म्हणून ती म्हटली की काय काय टेन्शन आहे का असं तसं विचारलं. तेव्हा मग त्यांनी कुठं सांगायला सुरुवात केली की मावशी डॉक्टरांनी थोडंसं टेन्शनच दिलेलं आहे आणि डॉक्टर म्हटले की आता तुम्ही तुमच्या बाळाला घेऊन घरी जा असं म्हटले. तर काय झालं बाळाला नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये बघा.